आज आपण इथं चमचमीत आणि झणझणीत अशी पाटवडी बनवलेली आहे. आता कसं pitrupaksha चालू आहे तर पितृपक्षात पाटवडीला खूपच महत्त्व आहे. आमच्याकडे पाटवडी ही पितृपक्षात खूपच म्हणजे आवर्जून बनवली जाते. तर चला मग मी आज अगदी तुम्हाला सर्व टिप्स सहित सांगणार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज आपण बनवतोय पाटवडी. तर पितृपक्षात पाटवडी ही आवर्जून बनवली जाते. तर चला मग लगेच आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर अगोदर पाहूया रेसिपीसाठी लागणारं साहित्य. इथं एक वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी पाणी घेतलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. आता इथं मिरची बारीक करताना मी काय केलं, त्याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ घातलं. आता चला सुरुवातीला गॅस चालू करून घेतलेला आहे आणि पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झाला त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी छान अशी कडकडीत अशी तेलामध्ये तडतडून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये नंतर घालायचा आहे आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बारीक केलेला. आता हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना मी काय केलं, थोडंसं मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये जवळपास चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये पाच सात सहा सात लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता हा ठेचा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. आता तेलामध्ये आपल्याला हा ठेचा छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच पाटवडी एकदा बनवून बघा, खूपच खायला चविष्ट आणि स्वादिष्ट अशी लागते. तुमच्या जर तोंडाला कधी चव नसेल, तुम्हाला जर काही आगळा वेगळा पदार्थ जर बनवून खायचा असेल तर तुम्ही ही पाटवडी नक्कीच बनवून बघा. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी पाणी. आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी देखील त्याच वाटीने एकच वाटी पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या पाण्याला दणदणीत अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता इथं बघा पाण्याला उकळी छान आलेली आहे, खळखळीत अशी उकळी आलेली आहे. आणि आता काय करायचं, आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे तर ते बेसन चाळलेलं नाही, तर काय करायचं, एक चाळणी घ्यायची, जी पोहे चाळायची चाळणी असते पोहे तळण्यासाठी जी लागते, तर त्या चाळणीत काय करायचं, हे एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि आपण जे पाणी हे ठेवलेलं आहे बेसन हटण्यासाठी, तर काय करायचं, त्या पॅनमध्येच आपल्याला ही चाळणीवर आणि हे बेसन हटताना काय करायचं, गॅस एकदम आपल्याला कमी करायचा आहे आणि चाळणीमध्ये हे बेसन घालायचं आणि काय करायचं, छान असं मंद एकदम गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि हे चाळणीने हे बेसन काय करायचं, चमच्याने असं हलवून म्हणजे गाळून घ्यायचं आहे. तर असं पाहू शकतात मी काय केलं, एका हातात चाळणी धरली आणि एका हाताने चमच्याने ते पीठ असं हे केलं, थोडं प्रेस केलं, म्हणजे कसं पूर्ण चाळणीतून ते चाळलं जातं. आणि पटपट आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे चाळणीने, कारण कसं या पिठामध्ये एखादी मोठी अशी कणी राहिली जाते, तर ती कणी आपल्याला याच्यात घालायची नाही. आता गॅस काय करायचा, आपल्याला थोडासा वाढवायचा आहे, किंचित थोडासा वाढवायचा आणि चमच्याने किंवा उलताणीने आपल्याला या बेसनाच्या गोटोळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. एकदम असं छान हे बेसन आपल्याला हटून घ्यायचं आहे, एकदम मऊ असं हटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जास्त गोटोळ्या राहिल्या नाही पाहिजे. आणि पाहू शकतात आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटीच बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्यामुळे बघा आपलं बेसन जास्त घट्ट पण होणार नाही आणि जास्त कमी म्हणजे पातळ पण होणार नाही. आपल्याला जसं हवं आहे तसंच होणार आहे. तर पाहू शकतात बघा बेसन आपलं किती छान झालेलं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट पण नाही. आता काय करायचं, हे छान असं मऊ असं म्हणजे मी हटून घेतलं, त्याच्यामध्ये गाठी वगैरे अजिबात ठेवल्या नाहीत. आता काय करायचं, पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून याला दणदणीत अशी वाफ आणून घ्यायची आहे, वाफ आणून घ्यायची आहे. तर काय करायचं, पाच मिनिटासाठी याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि पाच मिनिट छान हे शिजवून घ्यायचं. आणि बघा कलर पण किती सुरेख असा आलेला आहे, अगदी पाहताच क्षणी तोंडाला पाणी देखील सुटलेलं आहे. तुम्ही ही पाटवडी कधी पण जर तुमच्याकडे घरात भाजीला काही जर नसेल तर तेव्हा पण बनवू शकतात. आणि पाहू शकतात बघा पाच मिनिटानंतर आपलं छान असं हे बेसन इथं शिजलेलं आहे. पाटवडीचं जे मिश्रण आहे तर ते छान शिजलेलं आहे. काय करायचं, उलताण्याने किंवा चमच्याने आपल्याला पूर्ण काय करायचं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण असं चमच्याने असं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आता हे काय करायचं आहे, आता बघा परत मी झाकण ठेवलं आणि गॅस बंद केला. आता हे आपल्याला लगेच काय करायचं आहे, थापण्यासाठी घ्यायचं आहे. इथं एक मोठं ताट घेतलं मी आणि ताटाला थोडंसं ब्रशनी तेल पुसून घेतलं, तेल लावून घेतलं. कारण कसं आपण हे जे ही थापटवडी बनवणार आहोत पाटवडी, यालाच थापटवडी किंवा थापेवडी किंवा बेसनाची वडी किंवा पाटवडी पण म्हटलं जातं. तर ते आता काय करायचं, या ताटावर आपण तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावर हे आपल्याला पाटवडीचं हे जे मिश्रण आहे ते पसरून घ्यायचं आहे आणि छान असं चमच्याने दाबून असं काय करायचं, पोळीसारखं पसरून घ्यायचं आहे. जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पसरून घेऊ शकतात. आता इथं काय करायचं, जर तुम्हाला गरम आणि हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पटपट ही क्रिया करून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला गरम लागत असेल तर तुम्ही वाटीने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने हे पसरून घेऊ शकतात. मी इथं काय केलं, छोट्याशा उलताण्यानेच पसरून घेतलं. याच्यावर काय करायचं, थोडंसं सुक्कं खोबरं पसरून घ्यायचं जास्त नाही, थोडंसंच पसरून घ्यायचं आणि त्याच्यावरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपल्या आवडीनुसार आता काय करायचं, हे कट करून घ्यायचे. आपल्याला वड्यात तुम्हाला जशा आकाराच्या कट करायच्या आहेत तशा तुम्ही कट करू शकतात. बघा इथं मी सुरी घेतली, थोडंसं सुरीला तेलाचं हात पुसायचा थोडासा, म्हणजे चिटकणार नाही कट करताना. आणि तुमच्या आवडीनुसार आकार तुम्ही कट करू शकतात. आता इथं बघा मी साईडचा जो भाग आहे तर तो काढला आणि चौकोनी आकार कट करून घेतला. आता हे साईडचं जे आहे ते एका डिशमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला पाटवडीचे आकार छान येतील. आणि काय करायचं, मधोमध सुरीने कट करून घ्यायचं आणि नंतर आपल्या आवडीनुसार पाटवडी कट करून घ्यायची आहे. आता इथं तुम्ही चौकोनी किंवा शंकरपाळ्याच्या आकाराचे तुम्ही आकार जसे द्यायचे आहेत तसे तुम्ही देऊ शकतात. आता इथं बघा मी चौकोनी आकाराच्या छान अशा पाटवडीचे आकार देऊन कट करून घेते. तर बघा पाटवडीच्या वड्याच्या मिश्रणाला किती कलर पण सुरेख असा सुंदर आलेला आहे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे आणि झटकीपट बनणारी आहे. अगदी ही पाटवडी तुम्ही कधी पण बनवू शकतात. आणि आमच्याकडे कसं आता pitrupaksha चालू आहे तर पितृपक्षात या पाटवडीला खूपच महत्त्व आहे. नैवेद्यासाठी ना पितृपक्षात पाटवडी आमच्याकडे आवर्जून बनवलीच जाते. तर बघा अजिबात ही पाटवडी कसलीच ताटाला अजिबात चिकटत वगैरे नाही, अगदी अशी खातानी पण तोंडामध्ये असा ठोठरा वगैरे बिलकुल बसत नाही, अगदी तोंडात टाकताच विरघळते, अक्षय म्हणजे लवचिक बनते. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल.